नमस्कार. चल रे भोपळ्या टुनुक टुनुक ही गोष्ट तर आपल्या सगळ्यांच्या अगदी लहानपणापासून ओळखीची आहे, नाही का? पण कधी विचार केलाय का की ही फक्त एक मनोरंजक गोष्ट नाहीये, तर यात हुशारी आणि रणनीतीचा किती मोठा धडा लपलाय? चला तर मग या गोष्टीच्या मुळाशी जाऊया.
तर गोष्ट सुरू होते अगदी साध्यापणाने आणि या गोष्टीची नायिका आहे एक म्हातारी. तिची एक छोटीशी साधी इच्छा आणि तिथूनच सुरू होतो हा सगळा अ, रंजक प्रवास.
तर ही आहे म्हातारीची गोष्ट. तिला काय हवंय? तिला आपल्या लेकीला भेटायला तिच्या गावी जायचंय. अगदी साधा सरळ प्रवास वाटतो, हो ना? पण थांबा, हा प्रवास वाटतो तितका सोपा नाहीये. कारण वाटेत वाटेत एक मोठा धोका तिची वाट बघतोय.
म्हणजे बघा, कथेचं सूत्र एकदम स्पष्ट आहे. एक म्हातारी, तिला जायचंय तिच्या लेकीच्या गावाला. पण अडचण काय, तर वाटेत आहे एक मोठं घनदाट जंगल आणि या जंगलात आहेत हिंस्र प्राणी जे दबा धरून बसलेत. म्हणजे काय, तर एक साधा प्रवास आता थेट जीव घेणा ठरू शकतो.
आणि मग खरा संघर्ष सुरू होतो तो इथेच. जेव्हा म्हातारीच्या समोर पहिला धोका उभा राहतो ना, तेव्हा ती अजिबात घाबरत नाही. उलट ती शक्तीने नाही तर युक्तीने काम घेते. तिची पहिलीच प्रतिक्रिया, अरे वाह, तिच्या हुशारीची कमालच दाखवते.
म्हातारी जंगलात पुढे जाते आणि तिला भेटतो पहिला धोका. कोण? तर एक कोल्हा. तो सरळ म्हणतो, म्हातारे, मी तुला खाणार. इथे गोष्ट एकदम रंजक वळण घेते. आता प्रश्न हा आहे की ही म्हातारी काय करणार? आणि इथेच तर खरी गंमत आहे. म्हाताऱ्याची चतुराई बघा. ती काय म्हणते, अरे थांब, मी तर सुकलेली हाडाची काडी आहे, मला खाऊन तुझं पोट थोडीच भरणार आहे. एक काम कर, मला माझ्या लेकीकडे जाऊ दे, तिथे मी चांगलं तूप रोटी खाईन, मस्त लठ्ठमुठ्ठ होईन आणि मग परत आल्यावर तूच मला खा. बघा, तिने धोका टाळला नाही, तर हुशारीने फक्त पुढे ढकलला. आणि गंमत म्हणजे ही युक्ती एकदाच वापरून थांबत नाही. पुढे तिला भेटतो वाघ. आता वाटतं की ती घाबरेल, पण नाही, ती अजिबात डगमगत नाही. अगदी तीच युक्ती, तोच प्लॅन ती वाघावरही वापरते. यावरून काय दिसतं, तर तिचा स्वतःवर आणि आपल्या प्लॅनवर केवढा जबरदस्त विश्वास आहे. चला तर म्हातारी आपल्या लेकीच्या घरी सुखरूप पोहोचली. पण आता परतीचा प्रवास कसा करायचा, हा तर मोठाच प्रश्न आहे. आणि इथेच गोष्टीमध्ये एंट्री होते एका अनपेक्षित आणि म्हणायला गेलं तर एका जादुई वस्तूची, जी तिच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर ठरणार आहे. म्हातारी लेकीच्या घरी मस्त राहते, खाऊन पिऊन खरंच लठ्ठमोठ्ठ होते, अगदी वचन दिल्याप्रमाणे. पण आता घरी परतायची वेळ आली आणि तिला आठवतं, अरे देवा, वाटेत तर कोल्हा आणि वाघ वाट बघत असणार. तिने दिलेलं वचन आता तिच्याच अंगाशी येणार की काय?
पण म्हणतात ना, आई तशी लेक. तिची हुशार लेक यावर एक जबरदस्त उपाय शोधते. ती तिला एक मोठा, आतून पोकळ केलेला भोपळा देते. आणि हा काही साधासुधा भोपळा नाहीये, हा आहे एक जादूचा भोपळा. म्हणजे तिच्या सुटकेसाठी तयार झालेलं एक खास फिरणारं सुरक्षित वाहनच जणू.
आणि आता आता सुरू होतो गोष्टीचा सगळ्यात रोमांचक भाग. म्हातारी त्या भोपळ्यात बसते आणि तिचा धाडसी प्रवास सुरू होतो. कसा? तर टुणूक टुणूक आवाज करत. तिची सुटकेची जबरदस्त योजना आता प्रत्यक्षात उतरते.
रस्त्यात वाघाला तो घरंगळत येणारा विचित्र भोपळा दिसतो. त्याला काहीतरी गडबड वाटतेय, त्याला संशय येतो आणि तो त्या भोपळ्याला थांबवायचा प्रयत्न करतो. इथे पहिल्यांदाच तिच्या प्लॅनसमोर एक मोठं आव्हान उभं राहतं.
पण आपली म्हातारी आतून काय उत्तर देते ते बघा. ती बिलकुल घाबरत नाही. उलट ती एक यमक जुळवत त्यांनाच गोंधळात टाकते. कशाची म्हातारी आणि कशाची कोतारी. हे ऐकून वाघ आणि कोल्हा दोघंही चक्रावून जातात. अरे, हे काय आहे? आणि मग ती आतून कमांड देते, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. बस, एवढा ऐकताच तो भोपळा आणखी वेगाने घरंगळायला लागतो आणि ते गोंधळलेले वाघ आणि कोल्हा बघतच राहतात. भोपळा क्षणात दिसेनासा होतो.
आणि अशा प्रकारे म्हातारीची योजना शंभर टक्के यशस्वी ठरते. ती वाघ आणि कोल्हा दोघांच्याही तावडीतून सही सलामत सुटते आणि आपल्या घरी सुखरूप पोहोचते. शेवटी तिची युक्तीच त्यांच्या शक्तीवर भारी पडली.
तर गोष्ट इथे संपली, पण तिचा खरा अर्थ, तिचा बोध तर आता सुरू होतो. ही गोष्ट फक्त मनोरंजनासाठी नाहीये, तर ती आपल्याला एक खूप महत्त्वाचा संदेश देऊन जाते. चला तर मग या कथेचं तात्पर्य काय आहे ते समजून घेऊया.
हे बघा, इथे दोन बाजू अगदी स्पष्ट दिसतात. एका बाजूला आहे शक्ती, म्हणजे वाघ आणि कोल्ह्याची ताकद, त्यांची आक्रमकता. आणि दुसऱ्या बाजूला काय आहे तर युक्ती, म्हातारीची हुशारी, तिने विचार करून आखलेली योजना. आणि हो, त्या योजनेचा महत्त्वाचा भाग म्हणजे तो भोपळा. शक्ती विरुद्ध युक्ती, या लढ्यात विजय कोणाचा झाला? तर म्हातारीचा बुद्धीचा.
आणि म्हणूनच या संपूर्ण कथेचं सार एकाच वाक्यात आहे, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. शारीरिक बळापेक्षा बुद्धीचं सामर्थ्य कितीतरी पटीने मोठं असतं. योग्य वेळी वापरलेली चतुराई नेहमीच जिंकते. हाच या साध्या पण खूप खोल अर्थ असलेल्या गोष्टीचा खरा संदेश आहे. तर जाता जाता एक विचार मनात येतो. आजच्या आपल्या जगात जिथे रोजच कितीतरी प्रकारचे संघर्ष उभे असतात, मग ते आपल्या वैयक्तिक आयुष्यातले असोत किंवा कामाच्या ठिकाणी, अशा वेळी निव्वळ ताकद किंवा शक्ती वापरण्यापेक्षा ही युक्ती कुठे जास्त महत्त्वाची ठरते याचा विचार नक्की करून बघा.